Happy birthday to you. Happy birthday dear Nagoba. Happy birthday to you.
Social मीडियावरती प्रसिद्धीसाठी पोरं काय करतील त्याचा काही नियम नाही. व्हायरल होण्यासाठी वेडेवाकडे प्रयोग करणं अखेर धुळ्यातील एका युवकाला अंगलट आलंय. शिरापूर तालुक्यातील बोराडी येथील राज साहेबराव वाघ या तरुणाने नागपंचमीच्या दिवशी नागाचा वाढदिवस केक कापून साजरा केला. एवढंच नव्हे तर त्याने तो व्हिडिओ इंस्टाग्रामवरती पोस्ट करून मित्रांनाही पाठवला. त्यामुळे तो थेट वन विभागाच्या रडारवर आला. नागपंचमीच्या निमित्ताने आरोपी राज वाघ याने शिरापूर तालुक्यातील बुडकी गावातून एक नाग पकडला होता. त्यानंतर त्याला घरी आणून केक कापून त्याचं बर्थडे सेलिब्रेशन केलंय आणि त्याने या विचित्र कार्यक्रमाचा व्हिडिओ तयार करून त्याने तो व्हिडिओ सोशल मीडियावरती टाकला. वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तर अंतर्गत नाग हा संरक्षित प्रजातीमध्ये मोडत असल्याने वन विभागाने तात्काळ कारवाई सुरू केली. सहाय्यक वनरक्षक शिरपूर आणि वन क्षेत्रपाल बोराडी यांच्या नेतृत्वाखाली नेतृत्वाखाली सांगवी आणि बोराडी रेंजच्या स्टाफने आरोपीस ताब्यात घेतलं. त्याच्या घरातून सर्प पकडण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या दोन प्लास्टिक भरण्या, एक मोबाईल फोन असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपी विरोधात वन्यजीवन संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तरचे कलम नऊ व एकावन्न अ अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांच्या चौकशीत आरोपीने मान्य केले की नाग बुडकी गावाजवळून पकडून आणला होता. नागपंचमीला बर्थडे सेलिब्रेशन केल्यानंतर त्याच रात्री त्याने तो नाग जंगलात सोडल्याचंही सांगितलं. आरोपीला अटक करून शिरपूर न्यायालयात हजर करण्यात आलं. न्यायालयाने त्याला दोन दिवसाची वन कोठडी सुनावली आहे.